आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 18वं, आठवणी आणि अनुभव, याचा भाग 10वा. आजच्या भागात आपण श्रीयुत भारा लिमये रत्नागिरीचे यांनी लिहिलेली आठवण ऐकणार आहोत. बायको अत्यंत आजारी असल्यानं अतीव चिंताग्रस्त होऊन मी स्वामींची आपल्यावर फार कृपादृष्टी आहे म्हणून आपल्या शक्तीनं, आशीर्वादानं वा अन्य काही उपायानं ते आपल्या बायकोला बरं करतील या भावनेनं स्वामींकडे गेलो. स्वामींजवळ डोळ्यातून पाणी काढून बायकोला बरं करा अशी विनंती मी केली. त्यावर स्वामींनी सांगितलं, मलासुद्धा फार वाईट वाटतंय, परंतु ही गोष्ट माझ्या हातात नाही. मला तसं काही करता आलं असतं तर मी जरूर केलं असतं, परंतु होणाऱ्या गोष्टीला इलाज नाही. तुम्हीच देवाची प्रार्थना करा आणि त्याच्यावर भरवसा ठेवा. पुढे माझी बायको वारली, परंतु स्वामींनी आपल्याला भलती आश्वासनं आणि खोटा धीर दिला नाही आणि सांसारिक अडचणी धीरानं सोसण्याची तयारी ठेवली पाहिजे हा बहुमोल उपदेशच जो त्यांनी या प्रसंगी दिला तोच अत्यंत योग्य वाटला आणि प्राप्त प्रसंगाला तोंड देण्याचं धैर्यही मला लाभून स्वामींबद्दलचा खरा आदरभावच त्यानं दृढावला. परमेश्वराचं हृदयस्थान चिंतन शरीरात कुठं करावं, त्याचं स्थान कोणतं असा मला संशय आला होता. मी पाठीच्या कण्याच्या मध्यभागी हृदय आहे या कल्पनेनं तिथं ध्यान करण्याचा अभ्यास करीत होतो, परंतु यात कदाचित आपलं चुकत असावं असंही वाटत होतं. अशाच शंकित स्थितीत मी स्वामींकडे गेलो आणि याचं उत्तर त्यांच्याकडून मिळावं अशी माझी इच्छा होती. इकडच्या तिकडच्या काही गोष्टी सुरू झाल्या, त्यात मध्येच मागचा पुढचा काहीही संदर्भ नसता स्वामी एकदम म्हणाले, हृदयस्थाचे स्थान हेच. म्हणून भ्रूमध्याचा भाग त्यांनी बोट लावून दाखवला. पुढे त्याबद्दल काहीही न बोलता इतर गोष्टी सुरू झाल्या. या घटनेमुळे मी चकित झालो आणि उत्तर मिळाल्यानं निशंक होऊन आनंदित झालो. माझ्या मनाची ठेवण केवळ भाबडी नाही, चिकित्सावादी आहे. विश्वास ठेवतो पण पडताळा काय येतो ते पाहावं म्हणून धडपड चालते.
स्वामींकडे येणारे लोक नेहमीच भेटतात, त्यांच्या मोठेपणाबद्दल बहादुरीनं बोलतात. मग एखाद्यास खवचटपणे विचारतो, स्वामींकडे गेलास तो त्यांनी तुला काय गठलं दिलं? त्यावर प्रत्येक जाऊन आलेला मनुष्य माझी कीव करतो आणि या मूर्खाशी काय बोलावं असा चेहरा करतो. मग मी त्यास अगदी पोटात शिरून विचारतो की स्वामी काय म्हणाले? मग तो खुलतो आणि सांगतो की आपल्यावर बाबा स्वामींची काही आगळीच कृपा आहे आणि आपलं स्थान त्यांच्यापाशी इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे, असं प्रत्येक माणूस सांगतो. मला सांगावयाचा मुद्दा एवढाच की स्वामींपाशी दुसऱ्याला आत्मसात करण्याची अशी काही शक्ती आहे की प्रत्येकास त्यांच्यापाशी आगळंच अधिष्ठान असल्याचं वाटावं. स्वामींच्या शांत स्वभावामुळे त्यांच्याकडे ओढा वाटतो हे नाकारता येण्याजोगं नाही. आज एवढंच. उद्याच्या भागात आपण श्री दादा आमरेकर, मालवण वॉच कंपनी, रत्नागिरी यांनी लिहिलेली आठवण ऐकणार आहोत. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.